टाकवडे येथे 50 ते 60 एकरातील ऊस जळून खाक, आगीचे नेमकं कारण समजू शकलं नाही. टाकवडे तालुका शिरोळ येथे कल्लेश्वर हायस्कूलपासून जवळच असलेल्या शेतातील सुमारे 50 ते 60 एकरातील ऊस जळून खाक झाला. आज रविवारी दुपारी लागलेल्या आगीने रौद्ररूप धारण केलं होतं. या आगीत शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाही.
टाकवडे येथील गट नंबर 10-11 ते 10-20 मधील ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. दरम्यान इचलकरंजी महानगरपालिका अग्निशामक दलाच्या 2 गाड्या या ठिकाणी दाखल झाल्या. मात्र रस्त्याअभावी आग आटोक्यात आणता आली नाही. आगीने रौद्ररूप धारण केलं होतं. अनेक एकरात आग पसरल्याने सर्वत्र धुराचे लोट पाहायला मिळत होते. यावेळी आग आटोक्यात आणण्याचा ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी प्रयत्न केला. या आगीत सुमारे 50 ते 60 एकरातील ऊस जळून खाक झाल्याने संतोष पाटील, शिरीष पाटील, प्रकाश चौगले, प्रकाश पाटील टाकवडेकर, अशोक पाटील, रघुनाथ पाटील यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.